नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांनो, सर्व अतिवृष्टी बाधित सर्व 2024मधील 2024च्या खरीप हंगामातील सर्व अतिवृष्टी बाधित सर्व शेतकरी बांधवांसाठी राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून 12 ते 13 डिसेंबर दरम्यान जो पण शासन निर्णय निर्मित करण्यात आलेला आहे मंत्रिमंडळाच्या माध्यमातून, तसं तर आता राज्याच्या विधानसभा संपल्यानंतर सरकार बनल्यानंतर आता पहिले हिवाळी अधिवेशन राज्याचं झालं आहे आणि त्याच्यामध्ये त्या हिवाळी अधिवेशनामध्ये अनेक निर्णय ते आता राज्याच्या माध्यमातून राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून जाहीर करू लागले. त्याच्यापैकीच एक महत्त्वाचा असा निर्णय म्हणजे शेतकरी 12 डिसेंबर 2024 रोजी एक शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. त्याच्यामध्ये अतिवृष्टी बाधित सर्व शेतकरी बांधवांसाठी काही जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना सरसकट जे की अतिवृष्टी नुकसान भरपाईचं अनुदानापोटी जी पण रक्कम आहे ते देण्याचं त्यांनी ठरवलं. आणि त्याचबरोबर खुशखबर आनंदाची एक महत्त्वाचा असं गुड न्यूज म्हणजे तुम्हाला सांगू शकतो की 2024चा ज्या शेतकऱ्यांना अद्यापही एक रुपया खरीपचा Pikvima भेटला नव्हता तो 25% अग्रिमची रक्कम असेल किंवा इतरही सरसकट सर्वच काही 2024चा खरीप Pikvima असेल तो पण आता त्यांनी मंजूर केला की म्हणजेच मंजूर तो मागील की काळातच झालेला आहे, परंतु वाटपा अद्यापही सुरुवात ते झालेला नव्हता किंवा तो भेटला नव्हता. आता लवकरात शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती DBT पोर्टलच्या माध्यमातून ते पैसे येणार आहे शेतकऱ्यांनो. तरी सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. हा व्हिडिओ आपण 2 दिवसापूर्वीच अपलोड करणार होतो, परंतु योग्य तो वेळ आपल्या चॅनलवरती व्हिडिओ घेऊन येण्यासाठी आपल्याला भेटत नव्हता, तरी पण हा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहे शेतकऱ्यांनो. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट माहितीपूर्ण आहे, त्याकरता व्हिडिओला एक लाईक आताच करून द्या. आणि जर कधी तुम्ही आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आले असाल तर पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. काळ्या किंवा लाल कलरच्या सबस्क्राईब करून कलरच्या बटनवरती दाबून आणि व्हिडिओला नक्कीच पूर्ण वॉच करा. यदा कदाचित तुमचा पण जिल्ह्याची माहिती त्याच्यामध्ये येऊ शकते, तो पण मी ती माहिती मिस होऊ नये म्हणून हा व्हिडिओ नक्कीच पूर्ण पहा शेतकऱ्यांनो. व्हिडिओ खूप माहितीपूर्ण आहे. तर शेतकऱ्यांनो तुम्हाला सांगू शकतो की राज्य शासनाच्या माध्यमातून 12 डिसेंबर 2024 रोजी एक शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. सर्वप्रथम तुम्हाला मी अतिवृष्टी बाधित सर्व शेतकरी बांधवांसाठी जी माहिती ती सांगतो. कोणाला किती हेक्टरी किती मदत भेटणार आहे, कोणते कोणते जिल्हे कोणते कोणते तालुके त्याच्यात पात्र आहे, महसूल मंडळाने ही माहिती सांगण्याचं काम मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे शेतकऱ्यांनो. तर जालना जिल्हा आहे नंबर 1मध्ये मित्रांनो, आमचा जालना जिल्हा आहे त्याच्यामध्ये. तर शेतकरी म्हणून जालना जिल्ह्यातील सर्व जेवढे पण बाधित शेतकरी आहेत त्यांची संख्या 2,82,538 एवढी बाधित सर्व शेतकरी बांधवांची संख्या आहे. त्याचबरोबर दुसरा जिल्हा शेतकरी याच्यामध्येच हिंगोली जिल्हा आहे. त्या हिंगोली जिल्ह्यामध्ये तुम्हाला सांगू शकतो की 2,96,779 एवढे शेतकरी जे की हिंगोली जिल्ह्यातील आता पात्र ठरलेले आहे, म्हणजेच की बाधित झालेले होते ते आता याच्यातून माध्यमातून पात्र ठरवण्यात आलेले आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की पुढचा जिल्हा आहे बीड. तर बीड जिल्ह्यातील पण शेतकरी बांधवांसाठी खूप अत्यंत आनंदाची अशी गुड न्यूज आहे. त्या बीड जिल्ह्यातील सर्वाधिक बाधित शेतकऱ्यांची संख्या शेतकऱ्यांना जवळपास 7,83,915 एवढे बाधित शेतकरी बीड जिल्ह्यातील आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की पुढचा जिल्हा आहे धाराशिव. आता धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की 1,80,786 एवढे शेतकरी जे की पात्र ठरवण्यात आले, म्हणजेच तेवढे ते अतिवृष्टीमध्ये बाधित ठरवण्यात आलेले शेतकऱ्यांनो. त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील 2,58,747 एवढे बाधित शेतकरी बांधवांची संख्या शेतकरी बांधवांनो. त्याचबरोबर शेतकऱ्यांनो पुढचा जिल्हा आहे परभणी. तर परभणी जिल्ह्यामध्ये एकूण टोटल फक्त शेतकऱ्यांनो 10,000 एवढेच बाधित सर्व शेतकऱ्यांची इथे संख्या नोंद करण्यात आली. अतिवृष्टी अवकाळी पावसाच्या याच्यामध्ये शेतकऱ्यांनो 10,000 एवढे शेतकरी. त्याचबरोबर पुढचा जिल्हा आहे परत लातूर, लातूर जिल्ह्यामध्ये 8,100 सॉरी मित्रांनो 81,966 एवढे शेतकरी जे की लातूर जिल्ह्यात बाधित ठरवण्यात आलेले आहे. त्याचबरोबर हिंगोली आहे, परत हिंगोली जिल्ह्यात दुसऱ्या यादीत देखील हिंगोली जिल्ह्याचं नाव आहे शेतकऱ्यांनो. तर आता हे जे काही मी तुम्हाला जिल्हे सांगितले, जिल्हावाईज लिस्ट सांगितली, तर एवढे जेवढे पण बाधित शेतकरी आले त्यांना लवकरातच आता अतिवृष्टी अनुदानाचे पैसे त्यांच्या अकाउंटवरती येणार आहे. आता शेतकऱ्यांनो याच्यामध्ये तुम्हाला सांगू शकतो की कोणत्या शेतकऱ्यांना किती हेक्टरी मदत भेटू शकते. आता हेक्टरी जे तुमच्या याच्यानुसार आहे शेतकरी, तुमच्या पिकानुसार आहे, जेवढा पण पीक पेरा तुमच्या याच्यात नोंद झालेला आहे त्याच्यानुसार तुम्हाला हेक्टरी ती मदत भेटणार आहे. एक्झाम्पल घ्यायचं म्हटलं म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला सांगू शकतो की हेक्टरी तुम्हाला 15,000पासून ते 18,000पर्यंत किंवा 18,000पासून ते 22,000 रुपयापर्यंत देखील हेक्टरी तुम्हाला त्याची मदत भेटू शकते शेतकरी बांधवांनो. तर आता हे तुम्हाला अतिवृष्टी अनुदानासंदर्भातील जे महत्त्वाचं अपडेट होतं ते सांगण्याचं काम केलं. जेवढे पण जिल्ह्यांचे नाव याच्यात आलेले ते तुम्हाला मी सांगितले. आता पुढील शेतकऱ्यांनो तुम्हाला सांगू शकतो की आता Pikvima संदर्भात अत्यंत असं महत्त्वाचं असं अपडेट आहे. 2024च्या 25% अग्रिम म्हणजेच की 2024चा जेवढा पण खरीप Pikvima आहे त्या संदर्भातील ज्या शेतकऱ्यांना 1 रुपया भेटला होता किंवा काही शेतकऱ्यांना भेटला जरी असेल तरी देखील त्यांना परत परत त्या पीक विम्याची रक्कम आता भेटणार आहे शेतकऱ्यांनो. तरी त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी त्या आता जिल्ह्याने अपडेट तुम्हाला मी सांगणार आहे. शेतकऱ्यांनो नंबर 1चा जो जिल्हा आहे तो आहे अमरावती, त्याचबरोबर दुसरा नंबरचा जिल्हा आहे तो आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर, त्याचबरोबर अकोला, त्याचबरोबर शेतकरी धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, जालना, ठाणे, त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो यवतमाळ, रत्नागिरी, रायगड, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, हिंगोली, त्याचबरोबर शेतकरी चंद्रपूर, जळगाव, ठाणे, धुळे, त्याचबरोबर शेतकरी कोल्हापूर. तर ह्या काही जिल्ह्यांचा समावेश शेतकरी ह्या पीक विम्यामध्ये करण्यात आलेला आहे, म्हणजेच की पात्र ठरवण्यात आलेले आहे, म्हणजेच की एवढे जिल्हे पात्र ठरवण्यात आले होते. परंतु आता जो महत्त्वाचा मेन पॉईंट आहे, मेन मुद्दा आहे म्हणजेच की आता हे देखील पात्र जिल्हे तुम्हाला बऱ्याचदा बऱ्याच यूट्यूबवरती म्हणजे यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटले असले, एवढे पात्र जिल्हे झाले, तुमच्या जिल्ह्याचं नाव त्याच्यात आलेले आहे. परंतु आता नेमकं पैसे कधीपासून तुमच्या अकाउंटमध्ये वितरित होण्यास सुरुवात होणार आहे, कधीपासून तुम्हाला ती रक्कम भेटायला सुरुवात होणार आहे, याची देखील आता प्रतीक्षा बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधवांना लागली होती. तसं तर तुम्हाला सांगू शकतो शेतकऱ्यांनो की राज्यातील जे की त्यावेळेस म्हणजेच की मागच्या 2 महिन्यापूर्वी राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे, तत्कालीन मुख्यमंत्री सॉरी म्हणजे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की आम्ही अतिवृष्टी बाधित सर्व शेतकरी पीक विम्यापोटी जे की तात्काळ जे की नुकसान भरपाई म्हणून त्यांना मंजूर करण्यात आलेली होती, त्यांच्या माध्यमांनी वाटप देखील झालेली होती. परंतु त्यांनी सांगितलं होतं की ज्या शेतकऱ्यांचे खरोखर नुकसान झाले त्यांना आम्ही पुढच्या काळात देखील त्याची मदत करणार आहे. तर शेतकऱ्यांना आता देखील पीक विम्याची रक्कम कधी यायची म्हटलं तर तुम्हाला सांगू शकतो की आता चालू आहे शेतकऱ्यांना डिसेंबर, आता डिसेंबर एंडिंगपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये पीक विम्याची रक्कम कधी पण वितरण होऊ शकते शेतकऱ्यांनो. जेवढे पण तुम्हाला मी जिल्ह्याने अपडेट सांगितली तरी याची तारीख फिक्स नाही, कारण की हा जो निधी शेतकऱ्यांना वितरण होतो शेतकऱ्यांनो हा राज्यातील ज्या नियमलेल्या 9 Pikvima कंपन्या जे की मागील काळात बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण सांगण्याचं काम केलं आहे, त्या सर्व काही Pikvima कंपन्यांच्या माध्यमातून ज्या त्याच्या जिल्ह्यासाठी जी ती Pikvima कंपनी नियमित आलेली आहे त्या Pikvima कंपनीच्या माध्यमातून त्या जिल्ह्यासाठी तो निधी मंजूर करण्यात येईल शेतकरी, म्हणजेच की त्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये तो निधी वितरण करण्यात येईल. आता हा डिसेंबर एंडिंगपर्यंत म्हणजेच डिसेंबरच्या शेवटच्या तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये कधी पण हा निधी वितरण होऊ शकतो. एखाद्या वेळेस असं पण होऊ शकतं की जानेवारीच्या 1 तारखेपासून तर 5 तारखेदरम्यान तुम्हाला हा Pikvima लवकरातच भेटू शकतो. आणि ही जी अतिवृष्टी अनुदानाची रक्कम होती शेतकऱ्यांनो ती देखील याच टायमात भेटणार आहे. डिसेंबर एंडिंगपर्यंत तुम्हाला लवकरातच ती रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये वितरण होऊन जाईल असं मिनी राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून जे सांगण्यात आलेले शेतकऱ्यांनो, जे GRच्या माध्यमातून जे पण शासन निर्णय जाहीर करण्यात आले त्याच्या माध्यमातून ही माहिती तुम्हाला मी सांगण्याचं काम केलं. व्हिडिओमध्ये माहिती कशी वाटली ती कमेंट करून मात्र नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. तुम्हाला सांगू शकतो की जाता जाता बऱ्याच काही शेतकऱ्यांना कालच्या व्हिडिओमध्ये नमो किसान आणि PM सन्मानचा एक महत्त्वाचा असं अपडेट शेतकऱ्यांना दिलं, त्याच्यामध्ये काही बकवास कमेंट त्यांनी केलेल्या होत्या बऱ्याच काही शेतकऱ्यांना की व्हिडिओमधील माहिती ही रिअल असते या खोटी असते, रे कमेंट करून म्हणजेच की रिप्लाय नक्की द्या. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकऱ्यांनी ही माहिती जेन्युइन तुम्हाला मी सांगण्याचं काम करतो, एकमेव याच्यात चुकीची माहिती सांगून आम्हाला काही भेटत नाही. तरी शेतकऱ्यांना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.